तर पब्लिक, आपण चालू केलेल्या थर्टी डेज एडिटिंग चॅलेंजच्या चौथ्या टॉपिक मध्ये बघणार आहे की असा परफेक्ट ग्लो कसा अप्लाय करायचा. ह्यो कसा अप्लाय करायचा चला दोन मिनिटात बघूया. इथं व्हिडिओ इम्पोर्ट करून झाल्यानंतर तुम्हाला खाली इफेक्ट मध्ये यायचं. आता इथं ग्लो अप्लाय करायला तुम्हाला दोन इफेक्ट भेटतात. त्यामधला आपल्याला कलरलेस फ्लॅश यूज करायचा, कारण ह्यामध्ये तुम्हाला परफेक्ट ऍडजस्टमेंट भेटते. त्यात ऍटमॉस्फिअर शंभर करून स्पीड तुम्हाला झिरो करून टाकायचे. आता रेंज तुमच्या हिशोबाने थोडीच ठेवा आणि ग्लो तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढा ऍडजस्ट करून घ्या. आणि वर कलर मध्ये तुम्हाला पंचावन्नच्या पुढे ठेवून टाकायचं, कारण इथं तुम्हाला गोल्डन ग्लो भेटून जातो. पण आता इथं विषय असा आहे की तुमच्या ऑब्जेक्ट वरती पण ग्लो यायला लागला. त्यासाठी तुम्हाला लेअरला सिलेक्ट करून खाली इथं डुप्लिकेट म्हणून एक ऑप्शन भेटेल. ही लेअर डुप्लिकेट करून तुम्हाला खाली ओव्हरलेला ऍड करायचं आणि बरोबर त्याच्या खाली येऊन ऍडजस्ट करायचं. त्यानंतर खाली तुम्हाला एक रिमूव्ह बॅकग्राऊंड म्हणून ऑप्शन दिसेल. यात कस्टम रिमूव्हल वर क्लिक करून इथं तुमच्या ऑब्जेक्टचा कटआउट घ्यायचा. असं झूम करून तुम्ही इथं कटआउट घेऊ शकता. आणि हा कटआउट करताना एकदम परफेक्ट करा, नाहीतर तुमचा ग्लो इफेक्ट इथं चांगलं दिसणार नाही. इथं कटआउट करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय की तुमच्या ऑब्जेक्ट वरती ग्लो आलेला नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्या ग्लोची रेंज सुद्धा वाढवू शकताय, ते तुमच्या हिशोबाने ऍडजस्ट करा. सेम प्रोसेस तुम्हाला पुढच्या उरलेल्या लेअरला पण करून टाकायची. एवढं केल्यानंतर तुमचा ग्लो इफेक्ट अप्लाय होऊन जातोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. रोजच्या प्रमाणे आजचा टास्क पण यावरती. तुम्हाला यावरती व्हिडिओ बनवून मला स्टोरीला मेन्शन करायचं.
आणि हा, जाता जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब करून जावा.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.